नमस्कार, मी रोज नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येतो. आज पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो. वारंवार वारंवार मी मोदीवर, बी जे पीवर टीका करतो तर काही फुकट करत नाही, पण काही घाणेरडे लोक खूप घाणेरड्या घाणेरड्या कमेंट्स करते खालतं. त्याले माय सांगणं आहे का तुम्ही ज्या घाणेरड्या कमेंट्स करता एक वेळा सत्सद विवेकबुद्धीनं विचार करा. जर मी खोटं बोलत असन तर मायावर पोलीस स्टेशनमध्ये कोणत्याही आणि कोणत्याही कोर्टात केस करायची. आता आजचा व्हिडिओ याच्यासाठी आहे का आता पुन्हा बी जे पीच्या सरकारनं, म्हणजे या देशाच्या उत्तर प्रदेशात योगी आदित्यनाथचं सरकार आहे आणि केंद्रामध्ये मोदीचं सरकार आहे. एक मोठं आध्यात्मिक शहर आहे जिथं अनेक हिंदू लोक गंगेमध्ये स्नान करायला जाते. त्या शहराचं नाव आहे वाराणसी. त्यालेच म्हणते काशी आणि त्यालेच म्हणते बनारसी. तेच बनारस होय अमिताभ बच्चनचं गाव, ज्या पिक्चरमध्ये तुम्ही ऐकलं असेल खैके बाण बनारसवाला. या बनारसले गेले किंवा या काशीमध्ये गेले तर तुम्हाला काशीच्या गंगेच्या घाटावर मणिकर्णिका घाट आहे. मणिकर्णिका हे झाशीच्या राणीचं नाव आहे आणि पुण्यश्लोक अहिल्याबाईंनी तो त्याच्या काळात घाट बांधून ठेवला. असे पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी अनेक जे काही हिंदूंचे श्रद्धास्थान आहे त्या श्रद्धास्थानाचं अनेक ठिकाणी जीर्णोद्धार केला आणि अहिल्यादेवी होळकरांनी ज्या ज्या ठिकाणी जीर्णोद्धार केला अशा काही हिंदूच्या श्रद्धास्थानाच्या ठिकाणात मोडते वाराणसी. वाराणसीच्या गंगेच्या काठावर मोठा घाट निर्माण केला. आजही कोणी जर मराले टेकलं तर त्या यु उत्तर भारतातले अनेक लोक बुडगं मरायला टेकलं का तिथं घेऊन जाते आणि ते ठीक आहे बुडगं मेल्याच्या नंतर किंवा कोणी मृत्युमुखी पडल्याच्या नंतर तिथं त्या गंगेच्या घाटावर त्याला अग्नी दिली जाते. आता त्या घाटामध्ये तुम्ही जे हे वास्तू पाहून राहिले, हे वास्तू पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी बांधली आहे आणि ही वास्तू बी जे पीनं ऐतिहासिक वास्तू, अशा वास्तू पाडायच्या असन तर अशा वास्तू युनेस्कोच्या परवानगीनं पाडता येते. ऐतिहासिक वस्तू तर पाडाची परवानगीच नाही देत आणि कोणतंही सरकार अशा ऐतिहासिक वास्तू हा वारसा म्हणून जतन करून ठेवत असते. पण मोदीनं ह्या वारसा गिरसा धोड्यात घातला, हे सिमेंटच्या डेव्हलपमेंटच्या मागं लागले आणि अनेक पुरातन मंदिरं इवन त्यानं इलाहाबादचे, त्याच्यानंतर म्हणजे प्रयागराजचे, वाराणसीचे अनेक जुने पुराणे मंदिरं पाडून टाकले. आता ह्या ठीक आहे अहिल्यादेवी होळकरांनी बांधलेला मणिकर्णिका घाट अख्खा उद्ध्वस्त करून टाकला. संतप्त प्रतिक्रिया जिकडून तिकडून येऊन राहिल्या. मले तर असं वाटून राहिलं का हिंदू खरंच खतरे में है आणि हिंदू या देशातला आता B J P R S एसच्यामुळेच खतऱ्यात आलेला आहे. पुन्हा एक घटना सांगतो, ठीक आहे. आता पतंग फेस्टिवल असते गुजरातमध्ये, त्या गुजरातमध्ये पतंग फेस्टिवलमध्ये मोदीनं काय उडवावं, तर आमच्या मोदी बापूसाहेबानं हनुमानजी उडवले. म्हणजे यायनं राम मंदिर जेव्हा बांधलं तर मोदीजी रामाले घेऊन येऊन राहिले, मोदीजी मोठे अन अन भगवान राम लहान करून एक ठीक आहे एक पोस्टर व्हायरल केलं होतं. म्हणजे हे एवढे मोठे झाले का, का हे रामाले आणणार आहे? म्हणजे यायनं असं प्रमोट केलं का मी रामाले आणलं, अबे रामानं तुले आणलं पैताड बोंग्या, ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, आता तर ठीक आहे पवनसुत हनुमान, पवनसुत हनुमान, पवनसुत म्हणते हनुमानजीले, हनुमानजी स्वतः हवेत उडत होते. आता ठीक आहे यायनं पतंगीले बांधून म्हणजे दोऱ्याले हनुमानजी बांधून हनुमानजी उडवले. आता मले म्हणायचं आहे का हिंदू जे R S S, B J P, त्याच्यानंतर विश्व हिंदू परिषद आणि ए बी व्ही पी झोपून आहे का? आणि आता यायचा अपमान झाला नाही का? माया प्रश्न आहे, अपमान झाला नाही का? हिंदूचा सगळ्यात मोठा अपमान आहे. पण हे जर एखाद्या राहुल गांधीनं केलं असतं तर मग तुमची प्रतिक्रिया का असती? राहुल गांधीने हिंदू धर्माचा केला अपमान, ठीक आहे, हनुमानजीला दोराने उडवले, हा हिंदू धर्माचा अपमान आहे. मोदीनं केला तर साडे चिडी चूप आहे. अबे बोला, या मोदीमुळे बी जे पी आर एस एसमुळे खरंच हिंदू धोक्यात आला आहे. तुम्हाला लुटून खाऊन टाकणं ह्या बंदा देश अदानी अंबानीच्या घशात घातल्याशिवाय राहणार नाही, म्हणून बोलणं शिका, एवढंच माझं सांगणं आहे. आणि हे जर्मनीच्या चान्सलरले घेऊन त्या काईट फेस्टिवलमध्ये गेले, पतंग फेस्टिवलमध्ये गेले आणि तिथं हनुमानजीची ठीक आहे पतंग बनवून उडवली. ठीक आहे, एवढे हलकट झाले का हे? का यायले हनुमानजी पतंगीले दोरी म्हणजे हनुमानजीच्या गळ्यात दोरी बांधून हनुमानजीले उडवलं. आता ह्या हिंदू धर्माचा अपमान आहे, मी हा सहन करणार नाही म्हणून व्हिडिओ घेतला. तुम्हाला काय वाटते खालतं कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.